माझं नाव विजय रामचंद्र जगदाळे, राहणार कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. म्हैस निवडताना घ्यायची काळजी. म्हैस कशी निवडली पाहिजे? म्हैस ही तुमची मुर्रा जातीचीच असली पाहिजे. दुसरी गोष्ट, म्हशीचं शिंगरिंग पाहिजे.
मुरा जातीची म्हैस असणं का महत्त्वाचं आहे?
मुर्रा जातीची म्हैस असणं गरजेचं आहे, कारण मुर्रा जातीची म्हैस लॉंग टर्म दूध देते आणि तीच तुमच्या दूध उत्पादनाला फायदेशीर आहे, व्यवसायाला. म्हशीचं तोंड लांब पाहिजे, चारी पाय सरळ पाहिजेत म्हशीचे, मान लांब पाहिजे, म्हशीची चमडी एकदम पातळ पाहिजे. अशी म्हशीची चमडी पूर्ण पातळ पाहिजे. म्हशीचा पुट्टा, ह्या जो पुट्टा आहे म्हशीचा, हा रुंद पाहिजे. जेवढा म्हशीचा पुट्टा असा आणि असा रुंद असेल तेवढी खाली आडरचना व्यवस्थित राहते. दूध व्यवसायाला ती म्हैस चांगली ठरते. म्हैस अशी मागून बघितली पुढेपर्यंत तर त्रिकोणी आकार दिसला पाहिजे तुम्हाला. हा असा त्रिकोणी आकार दिसला पाहिजे पूर्ण. म्हैशीच्या चारी सडात अंतर समान पाहिजे. चारी सडात अंतर समान पाहिजे. म्हशीची मिल्क वेन, ही मिल्क वेन आहे ती ब्रॉड पाहिजे. ब्रॉड मिल्क वेन असलेली म्हैस लॉंग टर्म दूध देते, जास्त दूध देते. म्हैस एकदम असे डोळे असे पाणीदार पाहिजेत म्हशीचे. म्हशीचे कान एकदम असे कान असे म्हशीने टवकारले पाहिजे, म्हणजे फ्रेश म्हैस पाहिजे एकदम. अशी म्हैस निवडायला काय अडचण नाही राहत, ती दूध व्यवसायाला तुम्हाला फायदेशीर ठरते.
साधारणतः दूध व्यवसायात किती लिटरची म्हैस असणं फायदेशीर आपल्यासाठी आहे?
साधारणतः दूध व्यवसायात कमीत कमी दिवसाला 10 लिटरच्या पुढच्या म्हशीच परवडतात. आतल्या म्हशी तुमचा उत्पादन खर्च सुद्धा काढत नाहीत, त्या परवडतच नाहीत तुम्हाला. कमीत कमी 10 लिटर दूध रोजचं दिलंच पाहिजे म्हशीने. 10 ते 15 लिटरपर्यंतच्या म्हशी परवडतात, हो.
त्यावेळेसच परवडतात. तर मित्रांनो, आपण बघितलं की म्हैस निवडताना आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि कशी निवडावी, तर आपल्याला दादांनी सुंदररित्या माहिती दिली. दादा, खूप खूप आभारी आहोत तुमचे आणि तुम्ही अशी सुंदररित्या माहिती दिली, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप असा चांगला सुंदर असा फायदा होईल म्हैस विकत घेताना.
धन्यवाद.